एक लाख रुपये गुंठ्यांनी टाकलेला टायटल आणि एकच लाख रुपये गुंठ्यांनी खरंच बोलतो मी तुम्हाला, आणि एक लाखनी जे आहे तर तुमच्यासाठी इथंच एकच लाख रुपये गुंठ्यांनी, अहो खरंच एकच लाख रुपये गुंठ्यांनी, अहो खरंच एकच लाख रुपये गुंठ्यांनी तुमच्यासाठी आणलेलं आहे. अहो मंडळी खरंच एकच लाख रुपये गुंठ्यांनी तुमच्यासाठी इथं आणलेलं आहे. अहो कृपया आताच तर व्हिडिओ बघा तुम्ही संपूर्ण. अहो खरंच मंडळी एकच लाख रुपयांनी आणलेला आहे. अहो आता तरी व्हिडिओ संपूर्ण बघायला पाहिजे, माहिती घ्यायला पाहिजे. एक लाख रुपयामध्ये अहो काय आहे, अहो काय नाही आहे, ते संपूर्ण डिटेल याच व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत स्वतंत्रपणे अगदी पोहोचणार आहे. अहो व्हिडिओ बघा आणि संपूर्ण बघा. मी हे बोलत नाही की सबस्क्राईब करा, अहो मनात आलं तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला पण दाबवा. पण एक लाख रुपयांनी अगदी तुमच्यासाठीच असणार आहे. पण कुठं असणार आहे नेमकं लोकेशन माहितीसाठी संपूर्ण व्हिडिओ पाहायला लागणार आहे. सगळं सांगतो मी, लोकेशन सगळं डिटेल सगळं भेटणार आहे तुम्हाला, टेन्शन घ्यायचं काम नाही. चला व्हिडिओ पाहू आपण. जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख, जे बघतात तेच Pune Property Views यूट्यूबचा चॅनल आहे. मी तुमच्यासाठी आज इथं आलेला आहे. सगळी काय माहिती तुम्हाला मी आरामशीर तपशीलमध्ये देणार आहे. तर तुम्ही एकच काम करायचं, व्हिडिओ संपूर्ण बघायचं, माहिती घ्यायची या प्रॉपर्टीची. अहो एक लाख रुपये गुंठ्यांनी तुमच्यासाठी हे आणलेले. आता हे काय आणलेले? अहो काय होतं माहिती का, बरेचसे लोक टायटल बघतात, थोडासा व्हिडिओ बघतात, माहिती घेत नाही. त्यानंतर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये करतात की नंबर कुठे आहे साहेब, एक लाख रुपये गुंठ्याची जागा कुठं आहे, त्याचे फोटो कुठं आहे, व्हिडिओ कुठं आहे. अहो सगळं सांगणार मी, समधी डिटेल संपूर्ण एकदम आरामशीर तुम्ही बसा आणि तुमच्याच मोबाईलवरती तुम्ही ही जी माहिती आहे एक लाख रुपयामध्ये स्वातंत्र्य इंडिव्हिज्युअल इंडिपेंडंट प्लॉट आणलेला आहे आणि त्याच प्लॉटची माहिती आपल्या या मोबाईलवरती आलेली आहे. आणि माध्यम जे असणार आहे आपला Pune Property View चॅनल आहे. आणि त्याचमुळे बोलतो की तुम्ही सबस्क्राईबचा बटन नाही दाबला असाल तर तो सबस्क्राईबचा पण बटन दाबवा, कारण की अशीच कमीत कमी बजेटचे प्लॉट, घर, आणि फ्लॅट आणि bungalow, row house, independent house सगळं काही तुमच्यासाठी इथंच असतं. हजारो लोक बघतात, पण बघायला गेलं सगळं आम्हाला दिसतं की कोण सबस्क्राईब करतो, कोण काय कमेंट करतो, तर ते सोडून टाका. हा कमेंट वरून आठवलं मला की सकाळी एक व्हिडिओ बनवला होता, खूप भारी भारी त्याच्यामध्ये कमेंट होते, तुम्ही तो व्हिडिओ पण जाऊन बघू शकता. पण आज तुमच्यासाठी नेमकं एक लाख रुपये गुंठा असा हा प्लॉट नाही बोलू शकतात, शेती बोलू शकतात, ही शेती आणलेली आहे. आणि एक लाख रुपये गुंठ्यानी हे शेती नेमकं कुठं असणार आहे, काय बजेट मध्ये, म्हणजे आता एक लाख रुपये आहे तर अजून त्याच्यामध्ये बजेट असणार आहे, ते पण तुम्हाला सगळं दिसणारच आहे. पण मंडळी मी सांगतो तुम्हाला, नाही नाही मी नाही सांगणार, मला असं वाटतं की मी शाहिद भाऊला बोलू, पण मी तुमच्यासाठी एक अजून एक पुण्याच्या अगदी जवळच आहे, म्हणजे पस्तीस किलोमीटर अंतरावर फक्त चार लाख तीस हजारांनी प्लॉट आणलेले, चार लाख तीस हजारांनी प्लॉट आणलेला आहे. आणि तो प्लॉट जो आहे इन्व्हेस्टमेंटसाठी भारी आहे. एम I D C एरियाहून तीन किलोमीटर आहे. आणि त्यानंतर त्या प्लॉटमध्ये जे आहे बघा, त्याचा व्हिडिओ आधीच बनवलेला, पण तरी पण ऍडिशनल बघा जे नवीन जुडले असाल आपल्याला त्यांच्यासाठी ही माहिती आहे की त्या प्लॉटमध्ये अठरा फुटाचा रस्ता आहे. आणि बघायला गेलं लेआउट खूप सुंदर आहे आणि बघायला गेलं फक्त एक लाख तीस हजार रुपयेच आपल्याला डाऊन पेमेंट बसणार आहे. तो प्लॉट तुम्हाला खरेदी करायचा असेल तर नंबर तुम्हाला दिसत आहे, तुम्ही त्या नंबरवरती थेट संपर्क करू शकतात. किंवा तुम्हाला बघा हे इन्व्हेस्टमेंटसाठी चार लाख तीस, किंवा तुम्हाला रेडी टू मूव्ह म्हणजे लगेच घर बनवून राहायचं असेल तर तुमच्यासाठी पाच लाख ऐंशी हजाराचा प्लॉट आहे. खूपच सुंदर वातावरण आहे, लोकेशन पण सुंदर आहे आणि अगदी हायवे पासून एकच किलोमीटर तीन मिनिटाच्या आतमध्ये तो प्लॉट आहे. आणि तो प्लॉट पण जो आहे दोन्ही प्लॉट हा आणि दोन्ही प्लॉटचे सेम पेपर सांगतोय मी. पण बघा अजून एक सांगणार आहे, एक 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 प्रश्न आहे अं, माझा, तो प्रश्नाचा उत्तर द्या तुम्ही. आमचा हा जो व्हिडिओ आहे कुठल्या गावातून कुठल्या शहरातून तुम्ही बघत असाल, कुठून पण बघत असाल तर खाली कमेंट बॉक्समध्ये कळवा, आम्हाला चांगलं वाटतं, आम्हाला काय लोकांना पण चांगलं वाटतं. पण मंडळी हे जे चार लाख तीस किंवा पाच लाख ऐंशी ह्या प्लॉटचं लोकेशन आहे कुठला, Nagar road, Nagar road okay. नाहीतर तुम्हाला असं वाटणार की त्या साईडचा असणार किंवा इकडचा असणार आहे. अहो परत सांगतो, नगर रोडचा लोकेशन आहे, पुणे स्टेशन पासून पस्तीस किलोमीटर अंतर कासारी फाटा आहे. जोडून घ्या, गुगल मॅप मध्ये सर्च करून घ्या. घेतलं, व्हेरी गुड, thank you. आणि त्यानंतर त्यानंतर तुम्हाला वाघोली भेटणार आहे. आता वाघोली काय, अहो एम I D C परिसर आहे, एम I D सीचा लोकेशन आहे. आता एम I D C कळत नाही, जाऊन द्या, नाही कळतं मी तुम्हाला सांगतो. दहा हजारापेक्षा लहान मोठ्या कंपन्या आहे, हे रजिस्टर आहे, बाकीचे छोट्या मोठ्या वेगळेच असणार आहे. आणि त्यानंतर M I D C location आहे आणि त्याच लोकेशनवरून वाघोली, भीमा कोरेगाव, त्यानंतर सणसवाडी, त्यानंतर शिक्रापूर, त्यानंतर कासारी फाटा हे नगर रोडचं. आणि तिकडूनच तीन किलोमीटर हे चार लाख तीस वाले आणि एक किलोमीटर पाच लाख ऐंशी वाले. आणि ह्या प्लॉटचे वैशिष्ट्य हे आहे की तुम्ही लगेच ताबडतोब राहायला जाऊ शकता. त्याच्यामध्ये घरांचे बांधकाम चालू आहे, तुम्ही पण घेऊन हे करू शकता, राहू शकतात. बघायला गेलं ह्या प्लॉटमध्ये जे आहे बघा मंडळी, फिफ्टी पर्सेंट इथं पण देऊ शकतात, तिथं पण देऊ शकतात, पण तिथं जे चार लाख तीस आहे तिकडे एक लाख तीस, पण इथं तुम्हाला फिफ्टी पर्सेंट डाऊन पेमेंट करायला लागणार. कुठं? पाच लाख ऐंशी हजाराच्या ह्याच्यामध्ये. हे लक्षामध्ये ठेवा. आता हे बुकिंग करायचं असेल तर ऑफिसचा पत्ता पण आहे पुणे एअरपोर्ट रोड, येरवडा, नागपूर चाळ, एक्सिस बँकेच्या ए टी एम शेजारी तुम्ही येऊ शकतात किंवा तुम्ही मेसेज करू शकतात व्हॉट्सअप नंबरवरती. हे दोन दोन व्हॉट्सअपचे नंबर आहे. चला मंडळी, तुमचा जो वेळ होता अमूल्य, त्या वेळेचा आता बघा आपण जे एक लाख रुपये दिले ना त्याच्याबद्दल मी नाही सांगितलं, बरोबर ना? मी शाहिद भाऊला बोलवतो ती एक लाख रुपये गुंठेवाली जागेच्या बद्दल जे काय असणार जागाच बोलू शकतात, तर त्यांना आपण सांगू, ते आपल्याला एकदम आरामशीर तपशीलने माहिती देणार आहे. तर चला शाहिद भाऊला आपण प्रश्न विचारू की ही जागा कुठं आहे, काय आहे. ओके,
नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं पुन्हा एकदा आपल्या Pune Property Views या यूट्यूब चॅनलवरती. आणि शंभर टक्के तुम्ही जे कासिमभाईंनी तुम्हाला माहिती दिली असेल ती तर तुम्ही ऐकलीच असेल, पण सगळ्यांच्या मनामध्ये एकच हुरहुर असते की पिक्चरचं टायटल काय आहे आणि त्या टायटलबद्दल माहिती कधी भेटणार आहे. जसं एंडिंगला सर्व काही उघडतं तसंच आमच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला शेवटी सर्व माहिती क्लिअर क्लिअर भेटते. पण काही लोक, भरपूर लोक फक्त टायटल आणि सुरुवातीचे शब्द ऐकतात आणि लगेच फोन लावतात आणि त्या टायटलबद्दल माहिती विचारतात. तर आम्ही त्यांना रिक्वेस्ट करतो की सर तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघा, संपूर्ण बघितल्यानंतर तुमच्या लक्षामध्ये येईल की याचं टायटल काय आहे आणि ह्याच्या आतमध्ये माहिती काय आहे. जे टायटल आहे त्याच्याबद्दलच माहिती आहे, पण ती कशी आहे त्यामध्ये आपल्याला भेटणार नाही. जसं देणारे लोक आहेत तसे फसवतात लोक, याबद्दल माहिती दिलेली आहे कासिमभाईंनी. तर आज तुमच्यासाठी जी माहिती कासिमभाईंनी लपून ठेवलेली आहे, फक्त एक लाख रुपये गुंठा. कुठली माहिती? एक लाख रुपये गुंठा ऐकून भरपूर लोकांना वाटतं की पुणे रेल्वे स्टेशनच्या जवळ, कल्याणी नगरच्या जवळ, हडपसरच्या जवळ, कात्रजच्या जवळ, मुंबई पुणा रोड, पिंपरी, कुणी काळेवाडी, कुणी कुणी तर वाघोलीमधून सुद्धा कॉल करतात की बाबा एक लाख रुपये गुंठा कुठे आहे, कारण की पूर्ण पुणे हवेली तालुक्यामध्ये तुम्हाला एक लाख रुपये गुंठ्याची जागा ही सत्तर ऐंशी किलोमीटर म्हणजे तालुका दुसरा तालुका बदलल्यानंतरच तुम्हाला एवढ्या रेटची जागा भेटणार आहे. आणि तेच भरपूर लोकांच्या रिक्वायरमेंटनुसार आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो. पुणे सोलापूर रोड हडपसर पासून फक्त साठ किलोमीटर अंतरावर केडगाव चौफुला सुपा बारामती रोड या गा गावाच्या रिंग रोडच्या अगदी शंभर ते दोनशे मीटर अंतरावर फक्त अकरा लाखामध्ये तुम्हाला दहा गुंठे. आता भरपूर लोक म्हणतील एक लाख रुपये आणि अकरा लाखामध्ये दहा गुंठे का म्हणतात, तर मित्रांनो एक लाख रुपये गुंठा ही जागा आहे, पण तुम्हाला घेताना ती दहा गुंठे खरेदी करावी लागणार आहे, तरच तुमचा सेपरेट सातबारा खरेदी खत तुम्हाला भेटणार आहे. तुम्ही एक गुंठा दोन गुंठा हे एक लाख रुपये गुंठ्यामध्ये भेटणार नाहीये तुम्हाला, तुम्हाला पूर्ण दहा गुंठे खरेदी करावे लागणार. त्यावेळेस तुम्हाला एक लाख रुपये गुंठ्याने दहा लाख आणि एक लाख रुपये जे आहे ते तुमचा पेपर खर्च, खरेदी खर्च, सातबाऱ्याचा खर्च आहे, त्यामुळे तुम्हाला ते भेटणार आहे. ते एक लाख रुपये गुंठा नाही, एक लाख रुपये गुंठ्याने जागा भेटणार, पण ती तुम्हाला अकरा लाखामध्ये दहा गुंठे खरेदी करावी लागणार आहे. तर हे गोष्ट लक्षात घ्या की तुम्हाला एक गुंठा नाही तर दहा गुंठे खरेदी करावी लागणार आहे. आणि या जागेबद्दल जर तुम्हाला माहिती हवी असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमचा नंबर दिलेला आहे, आमच्या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करा की तुम्हाला अकरा लाखात दहा गुंठे खरेदी करायचे आहेत किंवा शेती खरेदी करायची आहे, एकर खरेदी करायचं आहे, वीस गुंठे खरेदी करायचं आहे, शेतीमध्ये घ्यायचं आहे किंवा एक एक दोन दोन गुंठेचे तुम्हाला प्लॉटिंगमध्ये हवे असेल. प्लॉटमध्ये इन्फॉर्मेशन जर कासिमभाईंनी तुम्हाला दिलेली आहे की चार लाख रुपयेचा जो प्रोजेक्ट आहे हायवे पासून फक्त तीन किलोमीटर, अतिशय सुंदर. ह्याच्यामध्ये तुम्हाला फक्त एक लाख रुपये डाऊन पेमेंट करायचं आहे, दहा हजार रुपये जो आहे ते बुकिंग अमाऊंट आहे आणि उरलेली रक्कम तुम्हाला बारा महिन्यामध्ये चा ई एम I भेटणार आहे झिरो टक्के व्याजदराने. आणि त्याच्याही पेक्षा तुम्हाला जर थोडं महाग घेऊ शकत असाल आणि लवकर लगेच राहायसाठी येणार यायचं असेल तर कासिमभाईंनी सांगितलेलं आहे पाच लाख ऐंशी हजाराची जागा, ती फक्त हायवे पासून एक किलोमीटर अंतरावर एकदम प्राईम लोकेशनला आहे आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला पन्नास टक्के डाऊन पेमेंट आणि पन्नास टक्के ई एम I भरायचा आहे. तर मित्रांनो माहिती कशी वाटली, खरंच खरी माहिती आहे का ते खोटी आहे, या सर्वांची शहानिशा करण्यासाठी तुम्ही आमच्या साईटला व्हिजिट करा, आमच्या प्लॉटला व्हिजिट करा. जर तुम्हाला खरंच खरेदी करायचं असेल तर तुम्ही व्हिजिट करणार.
कारण की जे खरेदी खरेदी करायचं असतं ते विजिट करतातच, कारण की बघितल्याशिवाय बाजारातून कुठलीही वस्तू आपण घेत नाही, भले ते ऑनलाईन का असेना, पण आपण चेक करतो की बाबा खरंच वस्तू चांगली आहे का खराब आहे, त्यानंतरच आपण खरेदी करतो. तर तशीच ही वस्तू खूप सोन्यासारखी आहे, तर या वस्तूला सोडू नका, या जागेला सोडू नका, ही जागा खरेदी करा. थोडेच प्लॉट शिल्लक आहेत, जास्त मोठा प्लॉट नाहीये, फक्त हा तेहतीस गुंठ्याचा प्लॉट आहे आणि यामध्ये अकरा लाखात दहा दहा गुंठ्याचे तीनच प्लॉट काढलेले आहेत, तर तीनच लोकांना ते भेटणार आहे. एकाची बुकिंग झालेली आहे, आता फक्त दोन शिल्लक आहेत, तर त्यासाठी तुम्ही शंभर टक्के आम्हाला संपर्क करा. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.